आहेत त्या सध्या आपण बोलणार आहोत. तर ज्यावेळेस फेरफटका मारताना आपल्याला ज्या काही समस्या आता आढळल्या त्याबद्दल मी तुम्हाला त्या ठिकाणी सांगणार आहे, जेणेकरून या समस्या आपल्या जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यापर्यंत जाण्या अगोदर त्या ठिकाणी ते नियोजन करतील आणि प्रिव्हेंटिव्हमध्ये जर एक स्प्रे दिला किंवा ते नियोजन केलं तर जास्त धोका त्या ठिकाणी होणार नाही आणि कांद्याला नुकसान होणार नाही. मी एका प्लॉटवर आपल्या शेतकऱ्याच्या चक चक्कर मारताना ही समस्या मला फार त्या ठिकाणी आढळली आणि खूप जास्त त्या ठिकाणी नुकसान या ठिकाणी झालेलं आहे. तर ही समस्या जर आपल्या प्लॉटवर जर आढळत असेल तर त्वरित त्या ठिकाणी विलाज करा. आणि आता ही हा जो प्लॉट आहे याच्यावर तातडीची फवारणी मी त्यांना सांगितली होती, त्यानुसार ते करता आहेत. तर समस्या ही जी आहेत या प्लॉटवर खूप जास्त अति त्या ठिकाणी जो पर्पल ब्लॉच आहे याचा अटॅक झालेला आहे. सध्या ते फवारणी या ठिकाणी चालू आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये फवारणी करता आहेत ते. तर हे बघा, यामध्ये हा जो पर्पल ब्लॉच आहे खूप जास्त अटॅक झालेला आहे मित्रांनो. जर तुम्ही इथं खाली बघितलं तर ह्या पाथी पूर्ण या ठिकाणी करपून गेलेल्या आहे. जर ही एक पात याच्या शेंड्यापासून जर इथपर्यंत जर करपली आणि हा पूर्ण जर घेर जर पूर्ण गेला तर आपलं एकरी त्या ठिकाणी प्रत्येक कांद्याचं जर असं झालं तर एकरी सात ते आठ क्विंटलचा आपल्याला लॉस त्या ठिकाणी होतो. कारण हा एक घेर गेला म्हणजे याचं हे पूर्ण कांद्यापासून पूर्ण चाललं जातं. आता ही जी पात आहे ही पूर्ण तुमची कांद्यावरची बी साल पूर्ण निघून जाईल. हे बघा इथं दिसत दिसत असेल तुम्हाला, ही पूर्ण निघून जाते आणि वजन कमी होतं. ही एक जर तुमचा एक घेरा कमी जर झाला तर तुम्हाला आठ क्विंटलचा एकरी फटका बसतो. मग विचार करा तुम्ही. तर हा नियोजन, हे बारकाईचं नियोजन करणं फार गरजेचं आहे. यासाठी सिस्टमिक बुरशीनाशक त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे. या शेतकऱ्याकडून काय झालं की मागची जी फवारणी आहे ती यांच्याकडून लेट झाली आणि यांनी निंदणी थोडी लेट झाली यांची. यांनी जे निंदन होतं ते प्रॉपर ना टायमर टायमिंगनुसार नाही केलं. आठ दिवसापूर्वी या प्लॉटची निंदणी केली. आता हा प्लॉटला लावून त्या ठिकाणी दहा डिसेंबरची लागवड आहे याची. तर या प्लॉटला लावून जवळजवळ दोन महिने त्या ठिकाणी झालेले आहेत. तर यांची निंदणी यांनी लवकर करायला पाहिजे होती, ती थोडी लेट झाली, त्यामुळं त्यांना थोडं जास्त त्या ठिकाणी नुकसान झालं आणि एक फवारणी त्यांची लेट झाली. तर अशा चुका आपल्या प्लॉटवर होऊ देऊ नका. तर याच्यासाठी उपाय काय आहे, तर यासाठी आपल्याला जी फवारणी मी यांना रिकमेंड केली तीच सांगणार आहे. हे बघा, फार जास्त त्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि हा अटॅक खूप जास्त वाढत आहे. हे पूर्ण पर्पल ब्लॉचचे सिम्पटम आहे. इथं थ्रिपसुद्धा त्या ठिकाणी जाणवत आहे गाभ्यामध्ये.
हे बघा, इथं गाभ्यामध्ये थ्रिप सुद्धा आहे. तर यासाठी नेटिओ, जसं आपल्या चॅनलवर मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे त्यानुसारच नेटिओ कॅल्शियम चिलेटेड, यामध्ये कॅल्शियमची डेफिशियन्सी ही बघा, ही कॅल्शियमची डेफिशियन्सी आहे आणि हे पूर्ण पर्पल ब्लॉचचा अटॅक आहे. पूर्ण बारीक डॉट आहे, हे पूर्ण मिळून ही पूर्ण पात त्या ठिकाणी वाळून जाते, बुडापर्यंत करपते आणि त्या ठिकाणी नुकसान होतं. तर कॅल्शियमची डेफिशियन्सी पण जाणवत आहे. तर यासाठी नेटिओ कॅल्शियम आणि कीटकनाशक यांनी आलिका या ठिकाणी घेतलेला आहे. तर या तीनचं कॉम्बिनेशन ते करता आहेत आणि स्प्रे मारता आहेत. जर अशा समस्या आपल्या प्लॉटवर असेल तर तातडीची फवारणी नक्की करून घ्या. आणि इथून पुढे जे पाणी नियोजन आहे ते पाण्याच्या पाळ्या थोड्या लवकर लवकर घ्या, जेणेकरून आता सध्या काय झालेलं आहे की जे टेम्परेचर आहे यामध्ये खूप वाढ झालेली आहे. त्यामुळं आपल्या ज्या पाण्याच्या पाळ्या आहेत त्या आधी ज्या पंधरा वीस दिवसापर्यंत आपण त्या ठिकाणी धकत होतं, फवारणी नाही केलं तरी पण, पण आता इथून पुढं तुम्ही आठ ते दहा दिवस बारा दिवस त्या ठिकाणी दोन प पाण्या पाण्याच्या पाळ्यातलं अंतर घ्या आणि त्यानुसार नियोजन करा. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. धन्यवाद.